सोलापूरमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर ते आनंदनगर दरम्यान असलेल्या पाटील वस्तीवर पतीने रागाच्या भरात पत्नीचा खून केल्याची घटना गुरुवारी सायंकाळी घडली. मृत महिलेचे नाव गौराबाई नीलकंठ पाटील वय साठ असून आरोपी पती नीलकंठ भीमराव पाटील वय एकोणसत्तर याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. ही घटना गुरुवारी सायंकाळी घडली. गौराबाई या मागील काही दिवसांपासून मुलाकडे राहत होत्या आणि नुकत्याच हत्तूर येथे परतल्या होत्या. अमावस्येनिमित्त पूजा आणि नैवेद्य देण्यासाठी त्या शेतात आल्या होत्या. यावेळी पती नीलकंठ यांच्याशी त्यांचा वाद झाला. तू शेतात कधी येत नाहीस, आज कशी आलीस असा जाब विचारत त्यांच्यात भांडण उफाळले. रागाच्या भरात नीलकंठ यांनी गौराबाई यांच्या डोक्यात फरशी मारून त्यांचा खून केला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवला. विजापूर नाका पोलीस ठाण्यात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन, राजन माने, पोलीस निरीक्षक सुशांत वराळे आणि एपीआय शीतलकुमार गायकवाड यांनी घटनास्थळाला भेट दिली. सूत्रांनुसार पाटील दाम्पत्यात गावाला जाणे आणि देखभालीच्या कारणावरून वारंवार भांडणे होत होती. गौराबाई आणि नीलकंठ यांना दोन विवाहित मुले असून एक मुलगा बंगळुरूमध्ये I T क्षेत्रात कार्यरत आहे, तर दुसरा हत्तूरमध्ये राहतो. नीलकंठ हे स्वभावाने अबोल असल्याचे सांगितले जाते, पण अचानक त्यांनी इतके आक्रमक पाऊल का उचलले याची गावात चर्चा सुरू आहे. विशेष म्हणजे खून केल्यानंतर नीलकंठ रस्त्यावर बसले होते आणि लोकांना मला पोलीस अजून कसे घेऊन गेले नाहीत असा प्रश्न विचारत होते, अशी माहिती सूत्रांनी दिली. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून पोलीस पुढील तपास करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.